एकदम त्यांनाच तिकडे निवडले. आणि शिवाजी महाराज ज्या ज्या लोकांना निवडायचे ना, ती त्यांची क्वालिटीनुसार निवडायची. तर विषय माझा असा होता की 2011पासून मी संवर्धन कार्य करायचो. गड किल्ल्यांवर जायचो स्वतःच्या खर्चाने, बाईक घेऊन जायचो, ट्रेननी जायचो, बसने जायचो, किल्ले साफ करायचो. इकडच्या आजूबाजूच्या वस्तू ज्या जसं वीरगड आहेत, मंदिर आहेत, पिंडी आहेत, त्या अशा पडलेल्या असायच्या, त्या आम्ही साफ करून वर आणायचो. बरेच वर्ष असं होतं की मराठा समाज जो एक स्वतःला क्षत्रिय म्हणून गौरवायचा, असं वाटायचं की अरे आपला समाजही कुठेतरी इतिहासात असेल, काहीतरी असेल, आपलं सुद्धा काही ना काहीतरी एक अस्तित्व असेल इतिहासामध्ये, किंवा आपलं सुद्धा काहीतरी इतिहास असेल. पण प्रत्येक महाराष्ट्राच्या घराला आणि प्रत्येक महाराष्ट्राच्या गावाला एक इतिहास आहे, फक्त तो आपल्याला माहीत नाही. ठीक आहे. तर यामुळे थोडं मी भारावलो. भारावल्यावर मला एक माहिती मिळाली 2012 साली की सुभेदार मायनाक भंडारी या नावाने मला माहिती मिळाली. तर मायनाक भंडारी याच्यावरून मग शोध घेत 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 मी 2014ला भाटे या गावी पोचलो रत्नागिरीला. चुकलो मी. मी जो दुसरा भाटे तिकडे गेलो, तिकडे शोधलं, तिकडे कोणाला माहीत नाही. भंडारी लोकांना भेटलो, त्यांना माहीत नाही. भाटकर लोकांना भेटलो, त्यांना माहीत नाही. शेवटी म्हटलं नाही, शोधायची, काही करून शोधायची सगळं. पेपरामध्ये वाचून मग मी परत 2014ला मेला गेलो, तेव्हा मला समाधी भेटली. समाधी जे ते काका होते, ते आता नाही राहिले, भाटकर काका, त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेतली. तर त्यांनी एक वही बनवली. त्या वहीमध्ये खूप मोठ्या मोठ्या लोकांची नावं त्यांनी नोंद, म्हणजे ज्यांनी ज्यांनी व्हिजिट केलेली त्यांची त्यांनी नावं लिहून ठेवलेली, त्यांचे अनुभव अभिप्राय त्यांनी घेतलेले. मग मी जेव्हा ती वही चाळली, त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे म्हणजे बाबासाहेब पुरंदरे, अप्पा परब, घाणेकर, जे मोठे, निनाद बेडेकर, असे मोठे मोठ्या लोकांनी तिकडे जाऊन आलेले. बट मी वाचलं त्याच्यामध्ये भंडारी नाव मला आहे ना एकाच दोन मिळाले. काही लोक आहेत त्यात, त्यांची नावं त्यावेळी वाचलेली, आपल्या सगळ्यांनाही माहिती आहेत, नावं मी घेत नाही. 2014पासून मी सुरू केलं भंडारी समाजाचा इतिहास, भंडारी समाज काय आहे. तर बरेच जण माझेच मराठा मित्र, अरे ताडीवाले ताडीवाले मला बोलायचे. म्हटलं ताडीवाले आम्ही आहोत, ठीक आहे, पण आता आमचा व्यवसाय ताडी नाही, पण त्याच्या अगोदर आमचा व्यवसाय काय होता. असा अभ्यास करत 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 गेलो तर मला 12व्या शतकातले आपले काही नोंदी भेटले. तर 12व्या शतकामध्ये आपण राज्य करत होतो, पालघर ते गोवा तिथपर्यंत आपण राज्य केले. छोटे छोटे संस्थान होते भंडारी लोकांचे. भंडारी लोकांनी अल्लाउद्दीन खिलजीला 30 वर्ष खेळत ठेवले लढाई करत. ज्या अल्लाउद्दीन खिलजीला पूर्ण भारत घाबरायचा, हा भोगल राजा होता, भोगल. त्याचा आपण भोगले जे आहेत वसईच्या इकडे जे भोगले आहेत, हा वसईचा किल्ला पोर्तुगीज घेण्या अगोदर ह्या भोगल राजांनी 30 वर्ष अल्लाउद्दीन खिलजीशी लढत तो ठेवला, तो प्रांत त्यांनी ठेवला का बरं? पालघरपर्यंत आपले लोक होते, शशीवंशी भंडारी पालघरचे मोठे. तर असं करत करत त्याला मला माहिती मिळत गेली. आता काही पेडणेकर काकांनी आता जे नाव घेतलं की आमचं हेटकरी समाज हॉल आहे, तर वसईला जे पहिले घुसले ते हेटकरीच भंडारी होते आणि तिकडे हेटकरी आळी अजूनही आहे. म्हणजे हेटकरी आळीत जाऊन आलो, मांजरेकर, मयेकर, भाटकर अशा आडनावाची लोक अजूनही राहतात. आता काही ठिकाणी परप्रांतीय आले त्या तिकडे दुकानं वगैरे काबीज केले, पण अजूनही त्या हेटकरी आळीमध्ये भंडारी लोक आहेत. तर सांगण्याचा विषय एवढा आहे की 2017 साली मी सरांना भेटलो. सगळ्यात अगोदर संकल्पना जी माझी मांडली ती मी तुषार कांबळीसमोर मांडली. तुषार कांबळीनी सुद्धा चांगला तेव्हा प्रयत्न केलेला. काही जी आपली सुभेदार मायनाक भंडारी स्मारक समिती आपण एक स्थापन करत होतो. सरांना मी भेटलो 2017ला, मला वाटतं 17लाच भेटलो सर आपण, एंडिंग. सरांनी चांगलं मार्गदर्शन केलं. सरांनी काही गोष्टी मला सांगितलेल्या की समाजात काही नेते मंडळी आहेत, ती नील तुला बोलवतील, तुझ्याकडून माहिती लिहून घेतील आणि स्वतःच्या नावाने प्रकाशित करतील. हे माहीत असताना सुद्धा एक मनात होतं की नाही, आपल्याला समाजाला, म्हणजे हे माझं कार्य हे मायनाक भंडारींच्या मागे आपला समाज जो लढवय्या आहे, हा ताडीवाला समाज नाही, आम्ही ताडीवाले नाही. आणि ताडीवाले असले तर किती लोकांकडे लायसन आहे मला दाखव, ते सुद्धा अण्णा लोकांकडे गेले. त्यामुळे ताडीवाले आपण नाही आहे, आपण क्षत्रिय आहे. आणि मुळात मला हे सांगायचं की हे क्षत्रियत्व आहे ना प्रत्येकामध्ये आहे. प्रत्येकाने आपापला किस्सा सांगितला की मी लढलो, अन्यायाला वाचा फोडली. तुम्ही सांगितलं, तुम्ही सांगितलं, त्यांनी सांगितलं की आम्ही लढलो कुठेतरी, जे चुकीचं होतं तिकडे. म्हणजे हा जो DNA तो आपल्यामध्ये आहे आणि तो DNA पुढे जावा यासाठी मी माझ्या गावापासून सुरुवात केली. आमच्या गावात मला जी माहिती आहे, जी माझी आख्यायिका आहे, माझ्याकडे लिखित पुराणा आहे, त्यामुळे मी इतिहास सांगू शकत नाही. आमचं गाव आहे राजापूर माडबन, सगळ्यांना परिचित आहे. या माडबन गावामध्ये आता कोणीतरी प्रकाश काकांचं नाव घेतलेलं, वाघदरे. प्रकाश वाघदरेने सुद्धा लढा दिलेला अणुऊर्जेच्या विरुद्ध. हे माडबन गाव आहे ना, हे आम्हाला इनाम मिळालेलं गाव आहे. जसे आपण सगळे गोव्यावरून आलेले आहे, गोव्यावरून इकडे तिकडे काका म्हटले की आपण भटकत भटकत आलो, पण आपण भटकत नाही आलो, आपण लढत लढत आलो. लढत लढत आपली गावं चेंज होत गेली. आज आपण सगळे समुद्र किंवा खाडीच्या किनारी आहे ना, याचं एक कारण आहे. हे कारण कधी कोण शोधत नाही की भंडारी समाज इकडेच का सापडतो, अन्यत्र डोंगरावर, डोंगराच्या खाली खाली काही जण आहेत, जसे पुढे जसं आपण गोव्याला जाऊ तर डोंगराच्या खाली आहेत आपली काही घरं, पण मुख्यत्वे 90 ते 95% आपण खाडी किंवा समुद्राच्या किनारी का आहोत, त्याचं कारण आहे, त्याचा इतिहास आहे. आणि हे कारण शोधण्यासाठी मी हा सगळा अभ्यास सुरू केलेला. तर आमच्या गावाला इनाम मिळालेलं नाईक गवनकर, हे रत्नागिरीचे खोत सुद्धा होते.
त्यांनी रत्नागिरीची खोती मिरवली इंग्रजांच्या काळात. ते न्यायनिवाडा करायचे रत्नागिरी जिल्ह्याचा. हे नाईक गवणकरांना हे गाव इनाम मिळालेलं. त्यामुळे विजयदुर्गावरून आम्हाला, विजयदुर्गाच्या समोर आमचं गाव आहे, ते आम्हाला इनाम मिळालं. या गावातून आमच्याकडे पहिले सैनिक भरती व्हायचे. मुळात सैनिकांचंच गाव होतं, पण सैनिक भरती व्हायचे तेव्हा. तर मी हा प्रयत्न केला की आपल्या लोक.